नमस्कार, Right Klick मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे गांधी तत्व कशा प्रकारे एकविसाव्या शतकातही महत्त्वाची भूमिका बजावत आहे. चला तर मग जाणून घेऊयात. गुजरातमधील पोरबंदर येथे जन्मलेल्या गांधींनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावली. अहिंसा आणि सत्य, स्वदेशी आणि स्वराज्य या त्यांच्या विचारांनी भारताला वसाहतवादी राजवटीतून मुक्त करण्यात मदत केली. मात्र हे धोरण सध्याच्या काळातही समर्पक आहे की नाही हा मुख्य प्रश्न आहे. चला तर मग गांधीवादी धोरणाची सध्याच्या परिस्थितीशी तुलना करूया. पहिले धोरण आहे अहिंसा. हिंसेच्या मार्गाने स्वातंत्र्य मिळवता येणार नाही म्हणून अहिंसा पाळू. जगाला दहशतवाद आणि इतर प्रकारच्या हिंसेचा सामना करावा लागत असल्याने महात्मा गांधींचे अहिंसेचे तत्व अतिशय महत्त्वाचे आहे. भारतात सध्या चीनच्या विस्तारवादी धोरणांचा धोका आहे, पण गांधींचे तत्त्वज्ञान भारताला चीनचे कोणतेही युद्ध न करण्यास मदत करते. पुढचे धोरण आहे स्वराज्य. महात्मा गांधींच्या मते खरे स्वराज्य काही जणांनी अधिकार संपादन केल्याने नव्हे, तर अधिकाराचा गैरवापर झाल्यावर प्रतिकार करण्याची क्षमता सर्वांनी संपादन केल्याने येईल. आजच्या समाजात स्वराज्य याचे महत्त्वाचे स्थान आहे. सामाजिक मान्यतेच्या झटपट निर्मिती आणि समाधानकारक उत्पादनांनी भरलेल्या बाजारपेठांच्या युगात आणि सार्वजनिक कल्पनाशक्ती अधिकाधिक असुरक्षित होत असताना स्वराज्याचे आर्थिक, सामाजिक, आध्यात्मिक आणि राजकीय अर्थ अजूनही महत्त्वपूर्ण आहेत. पुढील धोरण आहे स्वदेशी. भारताला स्वावलंबी बनवण्याच्या दिशेने पावले टाकून गांधींचा स्वदेशीचा विचार आजही आपल्या समाजात प्रचलित आहे. कोविड काळात जेव्हा भारत गंभीर आर्थिक संकटाचा साक्षीदार होता, तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आत्मनिर्भर भारत ही स्वदेशीची दुसरी व्याख्या अंमलात आणली. पुढील धोरण आहे स्वच्छता. गांधींनी स्वच्छतेकडे खूप लक्ष दिले आणि ते स्वच्छताचे कट्टर समर्थक होते. ते म्हणायचे, स्वच्छता ही सेवा. भारतातील सर्वात महत्त्वाचा स्वच्छतेचा उपक्रम नुकतेच राबविण्यात आलेले स्वच्छ भारत अभियान बापूंचे भारत स्वच्छ करण्याचे स्वप्न पूर्ण करते. पुढील धोरण आहे स्त्रियांना स्वातंत्र्य. महिलांना त्यांच्या घरगुती कामातून बाहेर काढण्यात आणि त्यांना सार्वजनिक जीवनात सहभागी करून घेण्यात गांधींनी महत्त्वाची भूमिका बजावली. ते समाजाच्या पुरुषसत्ताक स्वरूपाच्या विरोधात होते. सार्वजनिक क्षेत्रात अजूनही काचेच्या छतांना तडे गेलेले नसल्यामुळे स्त्रीमुक्तीचा गांधीवादी विचार आजही प्रासंगिक आहे. तर हे होते काही महत्त्वाचे गांधी तत्व जे अजूनही महत्त्वाची भूमिका बजावत आहे. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटल्यास कृपया आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Right Klick मराठीला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.